नमस्कार. बघा, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी खूप दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. राज्य सरकारने GR काढलेला आहे. पाहू शकता तुम्ही GRचं नाव काय आहे. तर पहा इथे, राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलत घोषित करण्याबाबत. तर आता आपण डिटेल काय आहे ते GR यामध्ये पाहू. पहा, वन आणि महसूल व वन विभागाचा हा आहे आणि दिनांक पाहू शकता तुम्ही 9 ऑक्टोबर 2025. तर आता यामध्ये डिटेल काय आहे ते आपण पाहू. तर पाहू शकता इथे टोटल राज्यातील किती बाधित, हे पहा इथे टोटल 253 तालुके यामध्ये, म्हणजे दुष्काळ जे काही पावसाचा जो काही फटका बसलेला आहे तो राज्यातील 253 तालुक्यांना बसलेला आहे. किती? 253. आता ते 253 तालुके कोणत्या जिल्ह्यातील आहेत, कोणते तालुके आहेत ते पण आपण समोर पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता इथे आणि दुष्काळ हे बघा, राज्यातील 253 तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीत खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेतीचे नुकसान, शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, म्हणजे कोणकोणते नुकसान झालेलं आहे त्याचा या संपूर्ण GRमध्ये त्याचा संपूर्ण इथे उल्लेख केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, घरातील वस्तू साहित्य नुकसान होणे, कुणाचे दुकानातील वस्तू, पहा वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे राज्यातील 53 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात येत आहेत. आता बाधित झालेले तालुके आता हे पहा, आता इथे आता आपण तालुके नंतर पाहू ते नेमके कोणकोणते आहेत. मात्र इथं आपण कशी नुकसान भरपाई देण्यात येणार आहे आणि नेमकी किती हे आपण इथे पाहू. तर पहा इथे मदत आता इथे आणि किती दिली जाणार आहे. तर पहा, आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय असलेली रक्कम मृत व्यक्तीच्या वारसांना 4 लाख रुपये. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल, पुरात वाहून गेली असेल, पुरामुळे मृत्यू झाला असेल किंवा घर पडून मृत्यू झाला असेल कुठल्याही कारणामुळे, तर त्या व्यक्तीला म्हणजे त्या व्यक्तीच्या कुटुंबाला 4 लाख रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर 40 ते 60% अपंगत्व आले असेल तर 74,000 रुपये दिले जाणार आहेत. तसेच 60%पेक्षा जास्त अपंगत्व आले असेल तर 2.5 लाख रुपये इथे सरकारकडून दिले जाणार आहेत. त्यानंतर जमिनीसाठी पहा, जमिनीसाठी पुढे इथे जखमी व्यक्ती इस्पितळास दाखल झाल्यास पहा, एक आठवड्यापेक्षा जास्त जर तो दवाखान्यात असेल तर त्याला 16,000 रुपये आणि एक आठवड्यापेक्षा कमी कालावधीत तर जो दवाखान्यात असेल तर त्याला 5,400 रुपये. त्यानंतर पूर्णतः नष्ट झालेल्या पक्क्या किंवा कच्च्या घरांसाठी प्रति घर सपाट जागेवर जर ते घर असेल तर प्रति घर 1,20,000 रुपये दिलेले आहेत. आणि तेच घर जर डोंगराळ भागात असेल आणि ते नष्ट झालं असेल पूर्ण पुरामुळे तर त्याला 10,000 जास्त दिले जाणार आहेत, म्हणजे 1,30,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर घराची जर अंशतः पडझड झाली असेल, म्हणजे एखादी भिंत पडली असेल वगैरे, किमान 15% पडझड असेल तर प्रति घर हे 6,500 रुपये दिले जाणार आहेत. पक्क्या घराची जर पडझड झाली असेल तर प्रति घर 6,500, कच्च्या घराची पडझड झाली असेल तर 4,000. त्यानंतर एखाद्याची झोपडी पडली असेल तर 8,000 रुपये झोपडीसाठी दिले जाणार आहेत. एखाद्याचा जनावरांचा जर गोठा पडला असेल तर गोठ्याला प्रति गोठा 3,000 रुपये हे दिले जाणार आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मृत जनावरांसाठी किती मदत केली जाणार आहे, तर जर जनावरे हे दुधाळ जनावरे असतील तर 37,000, मग त्यामध्ये गाय की म्हैस याचा उल्लेख नाही, फक्त ते दुधाळ जनावर पाहिजे, मग गाय असो किंवा म्हैस असो 37,500 रुपये प्रति जनावर. ओढकाम करणारी जनावरे म्हणजे बैलासाठी 32,000 रुपये प्रति बैल. लहान जनावरे जसे लहान जनावरांमध्ये म्हणजे हे दुधाळ त्याचेच वासरं वगैरे असतील तर 20,000 रुपये, शेळी मेंढीसाठी 4,000 प्रति जनावर आणि कुक्कुटपालनसाठी 100 रुपये प्रति कोंबडी एवढी मदत दिली जाणार आहे. म्हणजे एखाद्याचा कुक्कुटपालन होता त्याच्यात जर त्याच्या 400-500 कोंबड्या जर मेल्या असतील तर प्रति कोंबडी 500 रुपये दिले जाणार आहेत. त्यानंतर इथं आता शेतीसाठी नुकसान भरपाई पाहू शकता. जिरायती पिकांसाठी, जिरायती पिकं जर असतील तर 8,500 रुपये प्रति हेक्टर आणि 3 हेक्टरच्या मर्यादेत. म्हणजे एखाद्याची जमीन 5 हेक्टर असेल, 5 हेक्टरचं जरी नुकसान झालं असलं तरी त्याला 3 हेक्टरचेच पैसे दिले जाणार आहेत. त्यानंतर सिंचनाखाली म्हणजे बागायत जमीन असेल तर 17,000 रुपये प्रति हेक्टर, हे पण 3 हेक्टरपर्यंतच्या मर्यादेत. बहुवार्षिक पिके असतील, उदाहरणार्थ मोसंबी वगैरे हे बहुवार्षिक पिके असतात, तर त्याला 22,500 प्रति हेक्टर, हे पण 3,000 हेक्टरच्या मर्यादेत. त्यानंतर शेतजमिनीचं नुकसानीसाठी पण इथे दिलेले आहे. नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतजमिनीवरील गाळ काढणे यासाठी 18,000 रुपये प्रति हेक्टर. त्यानंतर दरड कोसळणे, जमीन खरडणे, खचणे, नदीपात्र प्रवाह बदलल्यामुळे शेतजमीन वाहून जाणे यासाठी केवळ अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर मदत केली जाणार आहे. त्यानंतर इथे मत्स्य व्यवसायाची पण दिलेली आहे, ती तुम्ही पाहून घेऊ शकता. सवलती वगैरे आता इथं. त्यानंतर आता ते तालुके कोणते आहेत काय आहेत हे आपण डिटेल या व्हिडिओमध्ये पाहू. तर पहा, इथे जिल्हे दिलेले आहेत आणि त्या जिल्ह्यातले कोणकोणते तालुके बाधित आहेत हे इथे त्या जिल्ह्यांची आणि इकडे जिल्हे आणि इकडे तालुक्यांची संख्या, तसे ते तालुके कोणते आहेत हे तुम्ही पाहून घेऊ शकता. तुमच्या जिल्ह्यात तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात तसेच तुमचा तालुका यामध्ये आहे का नाही हे तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.